जय भीम, नमो बुद्धाय. सर्वांच्या प्रती मंगलमैत्रीची भावना व्यक्त करतो आणि आषाढी पौर्णिमा वर्षावास प्रारंभाच्या अनुषंगानं एक सदिच्छा भेट म्हणून एक गाणं या ठिकाणी सादर करत आहे. सुखी जीवनाचा अलंकार आहे, सुखी जीवनाचा अलंकार आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे. सद्भावना ही माझ्या मंगल मनाची, सद्भावना ही माझ्या मंगल मनाची, मन भावे श्रद्धा ही भीम गौतमाची, मन भावे श्रद्धा ही भीम गौतमाची, मनी ध्यानी माझ्या अंतकरणात आहे, मनी ध्यानी माझ्या अंतकरणात आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे. पाहताच नयनी या डोळे भरुनी, पाहताच नयनी या डोळे भरुनी, मन शांत होते बुद्ध विहारी बसुनी, मन शांत होते बुद्ध विहारी बसुनी. बुद्ध धम्म संघ बुद्ध विहारात आहे, बुद्ध धम्म संघ बुद्ध विहारात आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे. महामंगल परित्राण बुद्धाची गाथा, महामंगल परित्राण बुद्धाची गाथा, भीमराज माझा हा भाग्ये विधाता, भीमराज माझा हा भाग्ये विधाता. जय भीम माझ्या या काळजात आहे, जय भीम माझ्या या काळजात आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे. निसर्गंध हिरे माणिक मोत्याच्या माला, निसर्गंध हिरे माणिक मोत्याच्या माला, निसर्गंध हिरे माणिक मोत्याच्या माला, करुणी या अर्पण त्या महामानवाला, करुणी या अर्पण त्या महामानवाला.
घरीदारी बुद्ध धम्म कवनात आहे, घरीदारी भीम बुद्ध कवनात आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे. सुखी जीवनाचा अलंकार आहे, सुखी जीवनाचा अलंकार आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे, हृदयात माझ्या भीम बुद्ध आहे. धन्यवाद. जय भीम.